Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. श्रीरामपूर शहरामधील छत्रपती शिवाजी महाराज चौकामधील खटोड मार्केटमधील होलसेल किराणा दुकानामधनं 3 लाख रुपयांची रोकड चोरणाऱ्या आरोपीला श्रीरामपूर शहर पोलिसांनी अटक करून त्याच्याकडनं 55,000 रुपये हस्तगत केलेत. महावीर सुभाषलाल पगारिया यांच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामधील खटोड मार्केटमधील होलसेल किराणा दुकानामध्ये बँकेमध्ये भरणा करण्यासाठी ड्रॉवरमध्ये ठेवलेले 3 लाख रुपये अज्ञात इसमानं चोरून नेले. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना माहिती मिळाली आणि त्यानुसार सागर डुकरे यांना ही चोरी केली असल्याची माहिती त्यांना मिळाली. दरम्यान तपास पथक त्याला शोधण्यासाठी त्याच्या राहत्या घरी गेलं असता तपास पथकास पाहून तो पळून जाऊ लागला. तपास पथकानं त्याच्या शिताफीनं पाठलाग करून त्याला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडनं गुन्ह्यामध्ये चोरी केलेले रोख रक्कम 55,000 रुपये जप्त करण्यात आली आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुंबर्मे तसेच उपविभागीय अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके, पोलीस उपनिरीक्षक Deepak Medhe, police head constable Sachin Kumar Baisane, police Naik रघुवीर Karkhele, police constable Rahul Narwade, Gautam Lagad, Ramiz Raja Attar तसेच संभाजी खरात, अजित पटारे, अमोल नागले, आकाश वाघमारे तसेच अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयाचे पोलीस नाईक संतोष दरेकर, सचिन धनाड, श्री वेताळ यांनी केली आहे.
दिनांक 6 फेब्रुवारी रोजी श्रीरामपूर शहरातील खटोड मार्केटमधील किराणा दुकानमध्ये श्री पगारिया यांच्या मालकीचे ते किराणा दुकान होते. दुकानमध्ये त्यांनी गल्ल्यामध्ये त्यांची साधारण 3 लाख रुपये रक्कम ठेवलेली होती आणि ते त्यांचे वैयक्तिक काम करण्यासाठी आजूबाजूला गेले. त्यावेळी गुन्ह्यातील आरोपीने ती त्यांची नजर चुकून सदरची रक्कम चोरून नेली होती. सदर बाबत श्रीरामपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 134/2024 कलम 380 प्रमाणे दाखल होता. गुन्ह्याचा तपास करत असताना मिळालेली गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषण याच्या आधारे श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाने त्यांना मिळालेल्या माहितीवरून आरोपी इसम नामे सागर नारायण डुकरे याला ताब्यात घेऊन अटक केली. त्याच्याकडे गुन्ह्याबाबत सखोल चौकशी केली असता त्याने सदर गुन्हा केल्याची कबुली देऊन आतापर्यंत गुन्ह्यातले चोरून नेलेल्या रकमेपैकी रुपये 55,000 रुपये काढून दिलेले. गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहोत. आरोपी विरुद्ध पुढील कारवाई करण्यात येते.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, श्रीरामपूर.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.